हजारो कोटीची घोषणा केले, मग ते पैसे गेले कुठं? त्यांच्या घरी गेले, त्यांच्या तिजोरीत गेले. प्रत्यक्षात शेतकऱ्याला मदत झालेली नाही. इमानात द्यायचं, कुठं एखादा फोटोशॉप घ्यायचा आणि मोठं बोलायचं, निघून जायचं.
सरकारचा शेतकऱ्याची काळी दिवाळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचा. अहो, भाकरी आमची दिवाळी अशी आहे बघा, शेतकऱ्याची दिवाळी.
फडणवीस सरकारच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने, अजित पवार सरकारच्या नावाने.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Maharashtra Pradesh काँग्रेसच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिवाळी काळी दिवाळी साजरा करण्याचा काँग्रेस पक्षाने आदेश दिला. शेतकरी पूर्ण आज अंधारात आहे. ह्या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हजारो कोटीचं पॅकेज जाहीर केलं, सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर केलं, पण ते कागदावर राहिलं. शेतकऱ्यांना हे मिळालं नाही. म्हणून शेतकरी हा दिवाळी काळी साजरा करतोय. मंत्री संत्री सगळे बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतायत, पण जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला तुम्ही पॅकेज देता म्हणला, हा शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. महापुराला त्या शेतकऱ्यांच्या घरदारं गेले, शेतकऱ्यांच्या हातचं आलेलं पीक गेलं आणि ह्या राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही एकरी एवढी देऊ, हेक्टर एवढं देऊ. आज तगायत कुणालाही पाच पैसे आले नाहीत. त्यामुळे हा दिवस शेतकऱ्याच्या वतीनं काळा दिवस आम्ही जाहीर करतोय आणि मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. लोकांना मोठे स्वप्न दाखवणे, प्रत्यक्षात आजपर्यंत मागचे देखील विम्याचे पैसे आले नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत आणि हे लोक बोलून लोकांना खोटं बोल पण रिटून बोल ह्यामध्ये ते माहीर आहेत. त्यामुळे हजारो कोटीची घोषणा केले, मग ते पैसे गेले कुठं? त्यांच्या घरी गेले, त्यांच्या तिजोरीत गेले. शेतकरी तर म्हणतो की आज पाच पैसे आम्हाला मिळाले नाहीत, तरी आमचा शेतकरी म्हणणारे मुख्यमंत्री जागेवर या, त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत करा, हवेतल्या गप्पा करू नका, इमानात द्यायचं, कुठं एखादा फोटोशॉप घ्यायचा आणि मोठं बोलायचं, निघून जायचं. आज शेतकरी आज रडतोय, आज दिवाळी साजरा करत नाही, त्याच्या घरात काळी दिवाळी आहे. आज शेतकऱ्याला खरेदीला पैसे नाहीत, सगळं पीक त्यांच्या हाताला वाहून गेलंय. आणि तुम्ही दुसरं म्हणता की पन्नास रुपये आम्ही उसात न घेऊ, तुमच्या वीस पीक वीसामध्ये आम्ही कपात करू, तुमच्या बापाचे पैसे आहेत का? आमचं सरकार मोहन मनशी सरकार असताना चौऱ्याहत्तर हजार कोटी या देशातील सगळ्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं, आज तुम्हाला राज्याचं करता येईना आणि तुम्ही गप्पा मारून जाता, लोकांना सरळ सरळ येड्यात करता की आम्ही हजारो कोटीचं सगळ्यात मोठं पॅकेज, मग गेलं कुठे मोठं पॅकेज? त्याचं उत्तर भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं. प्रत्यक्षात शेतकऱ्याला मदत झालेली नाही.
अरे मंत्र्याच्या घरी पुरणपोळी, अरे मंत्र्याच्या घरी पुरणपोळी, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या एकनाथ शिंदे सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा.
दिवाळी म्हणलं की फराळ, लाडू, चकली अशा गोड पदार्थांचा आस्वाद असतो. परंतु गेल्या महिन्याभरामध्ये जे अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले. आणि आपण पाहिलं की Maharashtra चे मुख्यमंत्री असू द्या आणि उपमुख्यमंत्री असू द्या, यांनी सांगितलं इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज असं त्यांनी एकीकडे म्हणतात, परंतु शेतकऱ्यांच्या हातामध्ये मात्र एकही रुपया त्यांना देता अजूनपर्यंत आज तागायत मिळालेला नाही. आपण पाहतोय की एवढे पैसे आले तेवढे पैसे आले, नुसतं मोठ्या मोठ्या बाता करायच्या, परंतु शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी उपाशी ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही म्हणतो की सरकार खातंय पुरणपोळी, पण आम्ही या ठिकाणी आमचा शेतकरी बांधव मात्र साजरी करतोय काळी दिवाळी. या संकल्पनेतून आम्ही आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आज कोणतेही गोडधोड न खाता आज आम्ही खरडा भाकरी खाऊन या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
राज्याचा मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माझा शेतकरी गुडघाभर पाण्यामध्ये चालत चालला होता, परंतु फडणवीस मात्र हवेमध्ये येतोय आणि हवेमध्ये बाता करून निघून जातोय, याचा या ठिकाणी मी निषेध करतोय. मित्रांनो, एकतीस हजार पाचशे कोटीचा या ठिकाणी त्यांनी पॅकेज जाहीर केलेलं आहे. आमदार बोलायला यांना खोक्याचे खोके लागतात, परंतु शेतकऱ्याला मात्र यांना भरघोस मदत देता येत नाही. कुठल्या पद्धतीचं राजकारण करतात या जातीवादी सरकार? आज माझा शेतकरी देशामध्ये दिवाळी साजरी एका ठिकाणी होते, परंतु शेतकऱ्याची दिवाळी मात्र या ठिकाणी काळी होते. त्याच्या घरामध्ये दिवाळी साजरी होत नाही. दिवाळीचं साहित्य घ्यायला त्याच्या घरात पैसा नाही, मुलांना घ्यायला कपडे घ्यायला पैसा नाही. अशा पद्धतीची दिवाळी या ठिकाणी साजरी होते.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.